नमस्कार मंडळी, कसे आहात? झाली ना दिवाळी? चला आता दिवाळी झाल्यानंतर कुठलं फराळ किती राहिले शिल्लक ते बघूया. इथं बघू शकता चिवडा आहे, मी सगळे केलेले घरगुती घरीच केलेले. हे सगळे मी केलेलं आहे की नाही, हे घरी केलेलं आहे. गुलाबजाम पण केलते, घरीच केलते, ते संपले. काहीसुद्धा मी विकत आणलं नाही, म्हणजे बाहेरचा फराळ सगळं घरगुती केलेलं आहे मी. बघू शकता ह्या कापण्या केलेल्या एवढ्या राहिल्यात मस्त. आताच खात बसलो तो, छान आहेत. बाहेर भाजीवाली पण आली. कापण्या घरगुतीच केल्या, चहाबरोबर किंवा दुधात टाकून खूप छान लागतं. आता सुरुवात करायची थोडं थोडं खायला. हे बघू शकताय एवढा राहिला आहे चिवडा. असं दिवाळीत खाऊच वाटत नाही, आपलं करूनच दमलेला असतो, घरचे खातात सगळे. ते दि चिवडा केलेला एक किलोचा एवढा आहे शिल्लक. आणि इथं चकली बघू शकता केवढी राहिली. <laughs> चकली एवढी राहिलेली आहे. आवडते सगळ्यांना चिवडा आणि चकली आवडतात, ते तिखट आहेत ना. हे इथं करंज्या आहेत. मी दोन प्रकारच्या केलेल्या करंज्या, एक आपल्या सारणाच्या केलेल्या, जे खोबरं, गरा आणि पिठी साखर हे जे केलेलं, आणि तीळ गूळ आणि शेंगदाणे ह्याचं एक सारण केलेलं, असे दोन आहेत, म्हणजे दोन प्रकारचे सारणाचे केलेले आहेत. एवढ्या राहिल्यात करंज्या. इथं बघू शकता हे लाडू, लाडू फोडल्यावर मला जरा थोडेसे ते वाटायला लागले, काय झालं का काय आतून, पण आहेत बरे, फोडून उन्हाला लावले होते. पण बघू शकता इथं खाऊ, हे साख साखरेचा पाक आहे, असे फोडून ठेवलेले आहेत हवेला जरा. इथं हे मला आवडतं गरार लाडू, खूप छान झाले गरार लाडू. एवढे राहिले चार, मी दररोज खाते नाश्त्याला. शंकरपाळी, <laughs> शंकरपाळी मस्त खूप छान झाली, क्रिस्पी एकदम शंकरपाळी. आणि हा आपला हा चिवडा कॉम्प्लेक्स मकीचा चिवडा, कॉम्प्लेक्स म्हणत बसायचं. हे मकीचा चिवडा केला मस्तपैकी तिखट, फो म्हणजे फोडणी देऊन केलं, मस्त तिखट केलं आहे. हिरवी मिरची पण टाकली आणि आपलं लाल तिखट पण टाकलं, आमटीचं नाही दुसरं आपलं काश्मीरीवालं, आणि छान लागतं तिखट तिखट मस्त. तर हे असं आहे फराळ आमचं, मी घरगुती केलेलं सगळं. सण झाल्यानंतर पण आमच्या तेवढं शिल्लक आहे. <laughs> चला कुणाला खायचं या, तर ताटच करते आपलं मस्त चिवडा.
सांडला आणि एकदम कुरकुरीत आहे अजून छान आहे बघा. मी असं लावून पॅक करून ठेवलेले असे, जरा आता हवेला काढून ठेवलेत. चला म्हटलं आपला एक व्हिडिओ पण होईल. हे असे पॅक करून म्हणजे हवा गेली की नाही हे मऊच पडलं, त्यामुळे असं पॅक करून ठेवायचं. प्लास्टिक कागद आणि वरून असं पॅक केले, सगळ्याला तसं केलेलं. ह्या भरण्या काही झाले पॅकच राहतात एकदम, त्यामुळे भरण्याचा काही प्रश्न नाही. सगळे हे डब्यांना की नाही मी प्लास्टिक कागद लावलेले, त्यामुळे छान राहतात. आणि आता हवेला ठेवावं म्हटलं जरा, म्हणून काढले. चला एक लाडू हा एक घेते, अर्धाच घेते. शंकरपाळ्या, शंकरू, कॉम्प्लेक्स, कॉर्नफ्लेक्स, कॉम्प्लेक्स मस्त. चकली, चक चकली बाई कुठं गेलीस ग चकली. आणि काय राहिले करंजी, करंजी. चला असं मस्त बघा. अजून आहे एवढं मस्त ताटच भरून झालं. छानपैकी असा फराळ आहे दिवाळीचा. अजून शिल्लक कसं आहे या सगळे फराळ करायला.